पार्वती पते हर हर महादेव. माझा बर्थडे म्हणून कालच बर्थडे सेलिब्रेट केलं. मग आज आम्ही चाललो महादेवाच्या मंदिरात आणि माझ्यासोबत प्राजक्ता दिदी बी आलेली आहे.
आज आहे श्रावणी सोमवार.
आज सोमवार पण आहे आणि लक्षचा बर्थडे पण आहे आणि म्हणून आम्ही निघालोय महादेवाच्या दर्शनाला.
प्रत्येक श्रावणी सोमवारी एक नवीन नवीन अं, महादेव. प्रत्येक वेळेस सुट्टी नाही भेटणार, पण आज श्रावणी सोमवारचा एक नवीन महादेव मंदिर davleshwar. नवीन म्हणजे बऱ्याच जणांना माहिती नाही अशा
तिथं चाललोय, निसर्गरम्य ठिकाण. तर आम्ही इथे पेट्रोल भरण्यासाठी थांबलो, कारण जिथे आम्ही जाणार आहे तिथे पेट्रोल पंप वगैरे काहीच लागणार नाही, म्हणून इथेच पेट्रोल भरून घेतलं, गाडी फुल करून घेतली. आणि लक्ष पण छानपैकी झोपलाय. आम्ही निसर्गरम्य रस्त्यांना लागलोय, म्हणजे आता इकडे फक्त भाताची शेती आपल्याला दिसेल, भातच भात लावलेले. इकडे पावसाळ्यामध्ये जे काही जंगली भाज्या येतात ते पण आपल्याला दिसल्या तर आपण बघणार आहे आणि घेणार आहे. मला बनवता येत नाही, पण मी कोणाला विचारत तरी मी बनवण्याचा प्रयत्न करेलच. आणि जंगली भाज्या खाव्यात, कारण त्या निरोगी असतात, त्याच्यावर कोणत्याच प्रकारची केमिकल फवारणी वगैरे नसते आणि म्हणून त्या जास्त खाव्यात. तर आपल्याला लागलेला इथे आता घाट,
वाघेरा घाट.
वाघेरा घाट लागलेला आहे.
इथून पुढे हरसूल, ठाणा, पाडा, सावर.
दोन तीन जण बसलेले दिसले, म्हणजे मला जंगली भाज्या मिळतील बाबा आता, कारण पहिल्या स्टॉपवर यांनी सोडून दिला, एक माणूस घेऊन बसलेला होता. आता ही इथे कोणकोणती भाजी आहे आपण बघू.
ते तिकडे पण समोर पण
हा आहे तिथे पण भाज्या आत्ताच घेऊन घेणार आहे, कारण तिकडनं आल्यानंतर मला भेटणार नाही.
तेवढं नाही ना समजा.
नवीनच असतात.
खुरटणीची
ती
ती ती सोलून घ्यावं लागते.
काय नाव आहे तिचं?
हे वाचता
शेवळा. हा वाजता.
वाचता, हा वाचता वाचता वाचता
ते सोलून आणि क- किस किसावं लागत.
ही नाही ग, छोटी आहे बघ प्राजक्ता.
सोलून आणि आणि किसून घ्यायला मुळ्यासारखी.
थोड्या
आणि हे आळूचे पानं नाही आणि ते तिकडचं
नाही ना.
हा
लोथू.
भाजीच आहे काही पण
हा, ती डाळीत बनवायची पालकासारखी.
पालक सारखी डाळीमध्ये बनवायचे पातळ.
चांगले असते काही.
हा मग चांगले ना.
आणि हे
अहो, सगळ्या रान भाज्या आहेत या, मळ्याच्या
कोणचे?
तेरा
भाज्या नाही.
तेरा.
तेरा तेराचे ही काय इथे कॅरी बॅग मध्ये ठेवलेली.
कुठं तेरा आहे? आणि हे छोटे छोटे पाने हे हा
हे हे कुरडूची भाजी आहे.
कुरडू.
कुरडू, तेरा, आळूचे पानं आणि हे खुरसणी. खुरसणीच्या मागे हे कोणती आहे?
पात्री पात्री.
पात्री पात्री ते
पाथरी. आणि तिकडं वाजता घे, कोणती घेणार आहे? भरपूर स्टॉकच आणला ना.
खुरसणी ते आता उपटून आणलं ना.
हम्म.
ही कशी लागते हो?
ती भारी लागते.
सगळ्या रान भाज्या आता या. चवला चवला एकदम भारी.
तेऱ्याची दे ना मला,
तेराचे आम्ही नेहमी खातो बा.
तेऱ्याची द्या लावून.
तेरा डाळीत बनवायला का?
हा
हे तेरा नेहमी करतो आणि आळूचे पानं घेऊन टाक.
आणि ही कसली आहे?
खुरसण्याची.
ती कशी करायची? उकडून घ्यायची.
उकडून रात्री.
उकडून घ्यायची. ही कोणत्या डाळीत करायची?
ती उडदाचे मसुराचे.
तुमच्या डाळीमध्ये करायचे.
मी तर पहिल्यांदाच पाहू राहिले. ती वाजत्याची घ्यायची, वाजत्याची घ्यायची.
आहे, धर, हे थोडा वेळ धर.
आणि हे कशी करायचा मोठा प्रॉब्लेम.
पिळून टाकायचे.
उकडून पिळून मग करायचं. लाल मिरची टाकायची.
टाकायचे.
ऐ जे बोलेल.
त्याची खुडून घ्यायची, उकडून पिळून टाकायची.
हे प- हे पानं ना, हे पानं, हे पुरं पानं खुडायचे आणि अं, उकळून टाकायचे आणि पिळून घ्यायचे, सुकी बनवायची.
हा इकडं हा लाल मिरची लसूण टाकून ना
हा.
चालेल.
मस्त कांदा टाकून आणि एकदम सुकी बनवायची.
तर मी इथं तीन प्रकारच्या भाज्या घेतल्या, खुरसणीची, तेऱ्याची आणि आळूची पानं घेतले. आता ह्या तिन्ही भाज्या मला करता येतील, बाकीच्या भाज्या मला करता येत नाही म्हणून मी ते घेतल्या नाही. वास्त्याची भाजी.
ते म्हटले की खुरसाणीची भाजी चे फायदे, खुरसाणीची भाजी खाल्ली तर आपल्या पोटात ते बोलले की केस किंवा असं काही इतर पदार्थ अटकतो ना म्हणे, तो सुद्धा बाहेर काढतो.
काय पडलं नाही ना? जाऊ दे. हा.
आणि म्हणून मी घेतली. आता खरं आहे का खोटं माहीत नाही, पण एवढं मला माहिती की जंगली भाज्या खाव्यात, कारण त्या निरोगी असतात, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची फवारणी केली जात नाही. जंगल सुरू होणार आहे बरं का लक्षू, आणि इथे टायगर येतो.
टायगरची कोण घाबरली? कोणीच नाही घाबरली.
हम्म
गलीचा बच्चा
रिअल असतो.
मग कडक ऊन पडलंय एकदम, आणि आज एकदम मोकळं वातावरण आहे. तर इथे आम्ही एका गावात आलो ना, तर ते घरावर पूर्ण बघा गवत कसं आलंय, म्हणजे इकडे पावसाचं प्रमाण जास्त आहे याचा अर्थ. घरांचे छप्पर आहे ना कौलांचं असतं, कौलं म्हणजे कसे तर मातीचेच बनलेले असतात ना ते, आणि म्हणून पावसाळ्यामध्ये त्याच्यावर गवत येतं. हे बघा असे <laughs> यांना एसीची गरज नसल पडत.
Fastest route. You should reach your destination by two twenty-two p m.
छान असा भात लावलेला आहे आणि मध्ये मध्ये झाडं पण आहेत उंच, म्हणजे झाडे कट न करता त्यांनी शेती केली तिथे. आणि इकडे सगळीकडे म्हणजे रस्त्याच्या दोन्ही साईडने जंगल आणि भाताची शेती दिसते. हे बघा <laughs> त्याच्यामुळे इतकं छान वाटतंय ना, हिरवंगार. माय गॉड लक्षू काय कलर आलाय, कसा कलर दिलाय है ना.
माझे
तर आता इथून मी ड्रायव्हिंग करणार आहे. बघा मा माझ्या मागे सुद्धा किती हिरवळ दिसते. स्पॉटला थांबलोय, तिथला व्ह्यू. आणि हे एकच घर आहे, त्याच्या भोवती किती हिरवगार दिसते. हे आहे davleshwar मंदिर.
लक्ष बजरंग बली बघितले का?
इकडे नदी वाहते आणि याच वरच्या साईडला एक धबधबा पण आहे.
भरपूर जेवढी वर करते नाही तर
तर इथे <laughs> आर्टिफिशियल अॅनाकोंडा
असं नाही रे. नागदेवता आहे.
नागदेवता.
हे बघ ही समोर.
मग इथं आल्यानंतर पहिले त्यांचं दर्शन नागदेवतेचं. आणि इथे पाणी जे येतं ना ते हात धु हातपाय धुण्यासाठी आहे. आणि इथे बाहेर पण इथे मंदिर आहे.
बापा करून घे रे पहिले.
मला एक बेल दे. बेल थोड.
इकडून
हम्म. द्या इकडे तिथं. मला एक बेल दे.
तिकडच्या मंदिरात
जा बाप्पाकडे जा. हा, वर आश्रम आहे. हा,
इकडून ये रे.
चल त्याला घे सोबत.
मला याच्यावर पाय नाही ठेवायचा, शेवाळ आहे. जे ग्रीन ग्रीन दिसतं ना लक्ष त्याच्यावर आपण स्वस्त पाहतो माहिती नाही, कारण दगड कुठे ना जाते. ये मैं बता रही थी, सुनता ही नहीं फिर पटाखे. दुखतंय. काय झालं? तुम्ही का बरं रडवता त्याला?
मग काय रे?
त्या छोट्या दिदीला हे कपडे केले आणि यासाठी काय अरे तुला काय ग बाई, बाई तू इथंच राहते? हा, तू कुठं राहते? तिकडं. राम आमचा लहान भाऊ, आमचा बाळा, जय हनुमान, जय बजरंगबली, कौन भी दुश्मन की नहीं, अभी तेरा भूत आया है, देखो ये तेरा भूत आया है. जय हनुमान.
नाही.
घंटी बजा. हो चला आमचा व्हिडिओ घ्या. जोरात वाजव. हे जोरात जोरात जोरात, तीन चार वेळा वाजव, तीन चार वेळा वाजव वाजव. बाई साबळे दे नाव.
हम्म.
वरच्या साईडने धबधबा आहे, पण आता आम्हीच येणार म्हणून जाणार धबधबा बघायला
धबधबा नाही.
आहे ना.
ए, नाही ना.
पाऊस सुरू झालाय म्हणून आम्ही थोडा वेळ सभा आम्ही सभा मंडपात बसलेलो आहे. आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि इथे एक आम्हाला चिमुकली भेटली बघा. तर असं दूरवर काहीच दिसणार नाही ना हॉटेल ना दुकान काहीच नाही, म्हणून आम्ही सर्व तयारीतच आलो होतो. तिला एक समोसा काढून दे. तर आता आम्ही चहा करून पिणार आहे, कारण मिस्टरांचा उपवास आहे, माझा नाही आहे, पण मग तरी. आणि इथं पेटवायला पण जागा छान आहे, कारण पावसामुळे बाहेर तर काही पेटवता येणार नाही, कारण आम्ही कॅम्पिंग स्टोव वगैरे आणलेला आहे, पण मग पावसामुळे ते विझून जाईल आणि म्हणून मी इथं आता सभा मंडपातच चहा करणार आहे. हा आमचा कॅम्पिंग स्टोव आहे आणि मी खास त्याला पितळाची पातेली आणली, कारण पटकन चहा उकळेल, पितळाची पातेली लवकर गरम होते ना.
बाजूला.
ते <laughs> कॅम्पिंग स्टोव पहिल्यांदा पेटवला आम्ही, म्हणजे पहिलं उद्घाटन.
चहा बनवता. टाका टाका थोडंसं आणखी.
अजून
थोडंसं. तर मी तर चहा पावडरचा डबा, साखरेचा डबा, दूध सुद्धा आणलेलं आहे, कप आणलेलं आहे.
ते आण. हा, पण ते थोडी आणायची तर डायरेक्ट.
आमची चहा उकळते आता.
घाबरू वाटते हात.
हा, उकळला देतो.
उकडला बी.
ए, ते पकड पकड कुठे देवाला दिलं होतं का?
टाका अजून, टाका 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 टाका.
दूध.
गाईचं दूध येते रंगायला ना.
थोडं देवाला राहू दे बस, एवढं राहू.
म्हैशीचं दूध आहे.
नको आता ते कशाला टाकून दे, आपण सकाळी वापरले ना. लक्ष चहा प्यायचा तुला?
प्यायचा का? <laughs> त्याला प्याय.
चालू आहे ना गॅस?
हम्म म्हणून तर
चालू आहे, चालू आहे.
हो.
दोघे आता हातपाय धुवून येतो आणि मस्तपैकी चहा घेणार आहे आम्ही.
का हो?
हा, बिना चपलेचं दूध.
बिना चपलीचं उतरू.
हा, तर हे पाणी पावसाचं वरतून येतंय, म्हणजे डोंगराच्या तिथून हे पाणी येतंय.
असं वाटतं फिल्टर होऊन येते पाणी.
आणि इथं छान अशी सोय केली त्यांनी.
मम्मी असं येतं का?
तर आपण पुढे जाऊन बघू.
लक्ष रपकलंय बरं.
बाबा आहे ना कोंडा.
हो नाग अॅनाकोंडा आहे भाई, किती मोठा.
अरे
भागो अॅनाकोंडा आहे का लक्षू.
असली मला.
आणि तू आहे ना ते हिरव्या याच्यावरून चालायचं नाही, मगासारखा पडशील.
लक्ष
तर एक इकडे अॅनाकोंडा आहे आणि एक इकडे अॅनाकोंडा.
लक्ष लय बा.
बाबा कसा दिसतो, माय गॉड. अरे तसाच जाऊन पडशील.
गाडी लॉक केली का?
तोंडात पाय धू, तोंडात पाय धू तू पटकन. नको. पण रेडी झालेले, हातपाय धुवून आलो आणि ते चहा घेणारे. मस्त अशा वातावरणात आम्ही चहा घेणार आहे. चला का चालू. हा
हो.
ते वरती ते लोक चहा घेतोय मस्तपैकी गरमागरम. भूक लागली आहे आता, खाल्लं ना काय काय. चला लास्ट थांब. आता इकडे धबधबा आहे तो बघण्यासाठी चाललो. खूप जवळ नाही जात आहेत, पण मग लांबून बघणार आहे. मला तर जायची इच्छा नव्हती, पण मग लक्ष बोलला की मला पण बघायचं, म्हणून चाललो आम्ही.
लांबून ये रे, चल लवकर, इकडे नाही घर करून ये.
इकडे ही अशी नदी वाहते, याला दमनगंगा नदी असे म्हणतात. ही गुजरातकडे जाते.
जास्त आहे. चला.
तरी तर थोडंसं जंगलातून असा ट्रेक आहे, त्यात मी असा ड्रेस घातलेला आहे. म्हणजे मला माहीत नव्हतं की मी ट्रेक करणार आहे, मंदिराच्याच दृष्टीने घातला होता.
नीचे गोबर है, देख के चलो.
नदीचा प्रवाह आहे, आवाज येतोय इथपर्यंत. दो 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 येतोय, धबधब्याजवळ पोहोचतोय.
शेतात ना नको चालू, वाटेवर
तिकडे एक गाव दिसतंय. ऐ इकडून वरतून. हा, तर हा धबधबा आहे आणि इथं खूप प्रवाह आहे.
इकडनं नाही रे.
लांबूनच बघ, जवळ नाही जाता येत. त्या साईडने गाव दिसतंय बघा. तिकडनं बहुतेक दुसरा रस्ता असेल. आणि ही नदी अशी वाहत जाते. तर आपण प्रत्येक नदी ही बघतो की पूर्वेकडे पश्चिमेकडून, पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत जाते, नाही तर उलट आहे, पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत जाते. आणि असा हा हा व्ह्यू आहे इकडचा. मी मुलं घेऊन वरतीच थांबले आणि इथूनच आम्ही धबधबा बघणार आहे आणि इथूनच आम्ही रिटर्न होणार आहे. तर असा हा नेचर मस्त आहे इकडे. आणि आज विशेष म्हणजे पाऊस नव्हता म्हणून इथपर्यंत आलो. पाऊस असता तर कदाचित नसतो आलो, कारण पावसात चालायला जमत नाही त्याच्यामुळे.
लक्षात
तर इथं मासेमारी करताय, बघितलं का? एवढा वाहत्या पाण्यात मासे कसे भेटत असतील बरं? भेटता?
भेटत रात्रीचे.
उन्हाळ्यात काय शेती करता हो मग?
उन्हाळ्यात काहीच नाही शेती.
फक्त भातच. संध्याकाळी बकऱ्यांची घरी जायची झाली. तर आज छान दिवस गेला आमचा प्रवास करून.
श्रावणी सोमवारचं दर्शन झालंय.
श्रावणी सोमवार म्हणजे हा दुसरा सोमवार. दर्शन पण छान झालं, गर्दी नव्हतीच मुळे काही. फक्त रस्ता थोडासा ह्यावेळेस खराब झालेला आहे. मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा रस्ता छान होता, आता ह्यावेळेस थोडासा खराब झाला आहे.
त्याला असं कुठंतरी बेस पक्क.
रस्त्याचं काम चालू करणार आहे वाटतं, त्याच्यासाठी खडी पण आणून पडलेली आहे. म्हणजे कदाचित पुढच्या वेळेस आलो तर रस्ता चांगला असेल.
दीदी बसली.